नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत दौंड तालुक्यातील चौफुला या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनचं मैदान भरलेलं आहे. दौंड केसरी असं या मैदानाचं नाव आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सध्या प्र ज्या मैदानात जाईल त्या मैदानामध्ये गुलालात राहणारा निंबूतकरांचा सुंदरपणा आलेला आहे. तर आपल्या समवेत ऋत्विक आहे. ऋत्विक, आज कुणाबरोबर पळणार आहे सुंदर?
मागड्या त्यांच्या वजीरसोबत.
मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे यांच्या वजीर बरोबर ती आपल्याला निंबूतकरांचा सुंदर पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय चौफुला केसरी मैदानामध्ये. ते नाव काय आपलं? गाव कुठलं? सालपे. आणि कोणता बैल घेऊन आलाय? जम्या आलाय मित्रांनो. कुणाबरोबर पायरा काय? मालकाने केलाय. बरं, आणि ह्याचं नाव काय? बिंदास्त. कुठलं गाव आहे बिंदास्त? राजापूरचं आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
भाऊ काजळे, कामशेत, चिखलसे, अर्जुनला.
कुठलं गाव? कामशेत. आणि आज कुणाला घेऊन आलाय? अर्जुन. चिखलशे मावळ का?
हां
बरं बरं बरं. अर्जुन आहे मित्रांनो. हा कुणाबरोबर पाळणार आहे दादा?
हां, हा इथलाच आहे.
इथल्याच बैलाबरोबर. चला शुभेच्छा. मित्रांनो, चित्र आलाय. चित्राचं गाव कुठलं दादा?
तेच ना.
केसनंद. बरं, कसं काय नियोजन आहे चित्राचं?
चांगलं आहे नियोजन.
चांगलं. कुणाबरोबर पाळणार आहे आज? पायरा कुणाबरोबर?
पाखऱ्या बरोबर आहे.
कुठला?
अहिल्यानगर.
अहिल्यानगरचा पाखरे आहे. मित्रांनो, हाच तो चित्र आहे, तो पण आता सध्या जबरदस्त चर्चेत आहे. केसनंदचा आहे. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सा शिरवळकरांचा संग्राम पण आलाय. वाठार स्टेशनच्या मैदानामध्ये तो फायनलचा मानकरी होता. दादा, आज कसं नियोजन आहे?
हा शेटने केलं नियोजन.
शेटने नियोजन केलं आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. काय म्हणता, संग्राम कसा आहे आता? मध्यंतरी आजारी होता, आजारातनं बरं झाल्यानंतर भरपूर फायनल केलं का हो आता?
हम्म. आजारातनं बरा झाल्यानंतर सलग तीन फायनल झाले ते.
तीन फायनल झालेत आणि आज पण गुलालासाठी सज्ज झाला आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
गुलालसाठी सज्ज झाले. धन्यवाद.
मित्रांनो, हा लखन आहे आणि हा मथुर आहे. गाव कुठलं?
बारा.
बारामतीचं आहे. बरं, आणि कसं नियोजन आहे आज?
आता वा ती काकांनाच माहिती.
काकांनी केले. बरं, चला शुभेच्छा. नाव काय तुझं?
फुटबॉल प्रत्येक थरात फुटबॉल
कुठ कुठनं आलाय तुम्ही? खुडबाव वीर. बरं, आणि कोणती बैल आणलेत?
राजन शिवा म्हणून आहे.
राधा राजा. आणि दुसरं कुठलं आणलाय?
शिवा आहे येते.
शिवा येतोय का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सध्या चर्चेत असलेला चाळीसगावचा हा चित्र पण आलाय.
सासवडला.
सासवडला कोणाकडे असतोय?
पिपळ्याला असतो लालू चव्हाण.
बरं बरं, आणि कोणाबरोबर नियोजन आहे असते तर?
ते वडूचा बैल आहे.
वडचं बैल. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा माने आहे आणि मल्हार आहे. इथं काय कोण गाडी पशी नाही, त्यामुळे ज्यांच्या नावं लिहिले त्याची नावं घेतलीत. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. आदिनाथ काशीनाथ गागरे, शिर्डी, राहुरी,
कुठलं गाव? शिर्डी राहुरी. बरं, आणि कोणती बैल आणलेत आज?
मथुर वजीर.
मित्रांनो, हा मथुर आहे आणि हा वजीर आहे.
हा, घरचीच आहेत गाडी.
कसा पायरा आहे आज काय? घरचीच गाडी का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
नमस्ते.
आपलं नाव काय?
बागला आणि रामेश्वर.
कुठलं गाव?
बीड.
बीडवरून आलाय, एवढ्या लांब आलाय.
हो.
आणि आज कोणता बैल आणलाय?
आज शंभू.
शंभू. मित्रांनो, बीडकरांचा. कसं नियोजन आहे, कुणाबरोबर पळणार आहे दादा?
अं, शंभू पळणारे सासवडचा अं, तेजा म्हणून.
तेजा म्हणून त्याच्याबरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, चालतंय.
मित्रांनो, रहमान पण आणणार. रहमानचं थैमान. बरं बरं, थैमानचं गाव कुठलं? सुसगाव. आणि कुणाबरोबर पळणार आहे आज? घरची गाडी. पण दुसरा बैल कोणता? सुंदर. बरं बरं, सुस्तात सुंदर आहे. पलीकडे तो कोपऱ्यामध्ये का पुढे आहे.
नाही, तिकडे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे यांचा पब्लिक किंग वजीर सुद्धा आलेला आहे. आज आपल्याला तो निंबूतकरांच्या सुंदर बरोबर पळताना दिसणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुळशीकरांचा सर्जा सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, शंभू सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे, आपण पाहू शकता. मित्रांनो, सुसगावकरांचा शंभू पण आलाय. आणि ह्याचं नाव काय दादा? सुंदर. गाव कुठलं सुंदरचं? सुसगावचंच आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
आपलं नाव?
बेल्लेकर गौरव, राहुरी.
अं, कुठलं गाव? राहुरी. आज किती बैल घेऊन आला इकडे मैदानात?
आज दोन.
दोन. काय काय नाव बैलांचे?
वाघ आणि पिस्तूल.
मित्रांनो, हा वाघ आहे आणि हा पलीकडचा पिस्तूल आहे ना?
हो.
बरं, कितव्या गटात पाळणार, काय अंदाज?
पाचव्या गटात.
पाचव्या गटात. तास कितवं?
पाच वर्ष.
पाचवं. बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, हा कबीर आहे. कबीरचं गाव कुठलं दादा?
मुळशी तालुका.
मुळशी तालुका का? आणि आज कोणाबरोबर पाळणार आहे?
तुफान.
तुफान कुठला?
आळंदीचा.
आळंदीच्या तुफानबरोबर पाळणार आहे. लवकर आलाय?
हो, आरामासाठी चालू लवकर जरा.
बरं बरं, आणि मैदान पण जवळ आहे विशेष म्हणजे.
हो, धन्यवाद.
चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. आकाश काळे.
कुठलं गाव?
राहुरी.
राहुरी. आज राहुरीवरून बरीच बैल मा मालक आले का?
हो.
आणि आज किती बैल आणलेत तुम्ही दादा?
दोन बैल आहे.
काय नाव आहे, कुठले कुठले आणलेत?
ते जे आहे पिस्तूल आहे.
मित्रांनो, हा तेज आहे आणि हा पिस्तूल आहे का? हा पिस्तूल आहे बघा. कुठल्या गटात पळणार अंदाज काय?
चौथ्या गटात आहे.
चौथ्या गटात. किती होतास?
तीन नंबर.
तीन नंबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. संदीप जगताप.
अं, गाव कोणतं?
कुरकुंभ पांढरेवाडी.
कुरकुंभ पांढरेवाडी. बरं बरं, आणि आज कोणती बैल आणलेत दादा?
शंकर आणि सुंदर.
मित्रांनो, शंकर आणि सुंदर आलाय आज. कसा सा कसं आहे पैर, घरचीच गाडी पळणार आहे?
घरची घरची गाडी आहे.
बरं बरं, कुरकुमकरांना पण नाद लागला की बैलगाडीचा. किती झाले आता बैलगाडी मालक त्या भागात?
हा, लागला की. बरीच झाली की दहा पंधरा झाले.
तुम्हाला तालुका दौंडच पडतो ना?
दौंड तालुका.
बरं बरं, कसं आहे मैदान असतं?
मैदान चांगलं आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
मित्रा, नाव काय तुझं? कुठलं गाव?
दिवे.
दिवे. आणि आज कोणती बैल आणलेत?
संतोष शेठ मोडक यांची बैल आहेत दोन.
अं, संतोष भाऊ मोडक यांची बैल आहे. त्याचं नाव काय?
मुरली.
मुरली. आणि पलीकडचा मुंगळा आहे.
मुंगळा.
आज कसं नियोजन आहे मुरली आणि मुंगळाचं?
पायर आहेत दोन.
दोन पैरे आहेत वेगवेगळे. काय अंदाज कुठल्या गटात पळणार काय?
सातव्या गटात आहे.
सातव्या गटात. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रा, नाव काय तुझं?
यश झेंडे.
कुठलं गाव?
झेंडेवाडी.
झेंडेवाडीचा. आज कोणाला घेऊन आलास?
पक्के शेटला.
मित्रांनो, पक्क्या शेटे झेंडेवाडीचा. हा पण सुंदर पळतो. आणि आज कोणाबरोबर नियोजन आहे मित्रा?
बावन नियोजन केलेले.
भावांनी नियोजन केलंय. बरं, चल शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
मित्रांनो, रायफल आहे हा. कुठलं? केतकावळ्याचा. आणि कोणाबरोबर नियोजन आहे आज रायफलचं?
पेंट्या बरोबर आहे बाबा राजांच्या. बरं बरं, चल शुभेच्छा तुला. मित्रांनो, हा वाडे बोलायचा बबडे आहे आणि ह्या दुसऱ्याचं काय नाव ह्या दादांना माहीत नाही, त्यांना की तुम्हीच घेऊन आला का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
एन जे पाटील कुमटे.
कुठलं गाव? बरं, आणि आज कोणा घेऊन आलाय?
रोमन तीनशे दोन.
मित्रांनो, रोमन तीनशे दोन आलाय. अजून कोणती बैल आणली दादा?
तिकडं आणलाय, राणा आणलाय.
राणा आणलाय. कोणाबरोबर पळणार आहे आज तीनशे दोन रोमन?
कनेरखेडच्या वीराबरोबर येणार.
वीराबरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा, धन्यवाद.
नो कनेर खेडकरांचा राणा पण आलाय. नमस्ते, नाव काय आपलं सांगा प्रेक्षकांना.
यश यश कोपरे.
बरं बरं, आणि आज कोणा घेऊन आलाय?
सहज अठरा अठरा भारतीय.
मित्रांनो, सर्जा अठरा अठरा भारती विद्यापीठ. आज कसं काय नियोजन आहे?
ड्रायव्हरने नियोजन केले.
ड्रायव्हरने नियोजन केलं आहे. लवकर आला?
हो, लवकर आलं.
जवळ मैदान आहे. किती अर्ध्या तासात आला का?
नाही, एक दीड तास लागला.
एक दीड तास लागला ट्रॅफिकमुळं.
हो,
बरं, निवांत एकदम. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, करंजीपुलकरांचा छोटा बाजी पण आला. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय बऱ्याच दिवस झाले भेट नाही.
हो, आता आपली काय गाठच पडत नाही. आम्ही बी लांबची वरची मैदान पळतो. नागठाण्याला गेलो त्या दिवशी, तिथं बी गट काढून सीमेला आमची टाका टाकीत.
बरं बरं, थोडंसं उन्नीस बीस होत असं.
हो हो, लय थोडा झाला.
आज कसं काय नियोजन आहे?
आज तीच गाडी आमची.
आता जवळ मैदान चालू झाले की आता?
हो, झालं की आता आपल्याला.
बरं बरं, यात्रेचे मैदान सगळी चालू झाली.
हम्म.
बाकी मैदान कसं काय?
एक नंबर मैदान आहे.
पहिल्यांदाच ह्या भागात मैदान घेतलं.
हो, पहिल्यांदाच. आणि रानबी एक नंबर फाटी, रानबीन चांगलं आहे.
फाटी आहे का पळ पळायला व्यवस्थित? चांगले ना?
हो हो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा, thank you.
नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. आदेश खुडे.
बरं बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
सर्जाला.
मित्रांनो, सर्जा आलाय. गाव कुठलं दादा तुमचं?
बेनवडी कर्जत.
बेनवडे, कर्जत. आणि आज दुसरा अजून कोणता बैल आणलाय?
ह्यांचा आहे.
काय नाव?
सनी.
सनी. कुठला, कर्जतचाच आहे का?
नाही, आष्टीचा आहे तो.
आष्टीचा आहे. लय लांब आलाय तुम्ही.
आलो आलो पायऱ्या आलो.
दस दस साहेबाच्या मतदारसंघात आला?
हो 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 अण्णांच्या मतदारसंघात.
बरं बरं बरं, अण्णांच्या मतदारसंघात आलाय. बरं, आणि तुम्ही रोहित दादाच्या. बरं बरं बरं, आणि काय आज कसं काय नियोजन आहे?
आज ही काय तो पायरा आहे.
होय, दोन्ही पैरे, दोन्ही पण दोन दोन जातील.
दोन्ही दोन दोन दाते.
बरं, कितव्या गटाचा अंदाज काय?
आठव्या गटामध्ये चार नंबर तासावर.
चार नंबर तासा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. महाराज पण आलाय. काय सांगताय महाराज, बऱ्याच दिवसात आला मैदानात?
नाही, हाय आता सारखा चालूच आहे.
हां, बरं, पंधरा दिवस झाले.
फक्त मुंबईला होता, मुंबईवरून आता आला एक पंधरा दिवस झाले.
आज कसं काय नियोजन आहे?
आज अं, हे संतोष अं, मोडक यांच्या मुरलीसोबत नियोजन आहे.
मुरलीसोबत नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.